र ना र ना र नु रे ना रे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आत्ता वाजलेत साडेसात आणि आम्ही निघालो आत्ता महाबळेश्वरला कृष्णाबाई मंदिरामध्ये. तर आपण त्या मंदिराला व्हिजिट करणार आहे आणि तिथं जाऊन आपण मंदिराचा परिसर सगळा बघू. आणि आज रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. अक्षय भाऊ आज पंचावन्न किलोमीटर हात करून.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण जवळपासची पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावरची अनेक ठिकाणं गाड्यांना लिफ्ट मागून पूर्ण केली, पण आजचं अंतर हे जवळजवळ नेहमीपेक्षा दुप्पट होतं. आज आपण वेगवेगळ्या लोकांना मदत मागत त्यांच्याशी गप्पा गोष्टी व सल्लामसलत करत इथपर्यंत पोहोचलो. पण आजच्या प्रवासातून एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे ह्या जगात मदत करणारी लोक खूप आहेत, फक्त आपण मदत मागायला कमी पडतो. आणि जेव्हा आज आपल्याला मदत हवी असेल तेव्हाच आपण दुसऱ्याला हव्या असणाऱ्या मदतीची देखील जाणीव करू शकेन. हा सर्व खेळ तर फक्त तुमच्या माइंडसेटचा आहे, नाहीतर आज ज्ञान देणारी पुस्तकं ही रस्त्यावर तर पायातली शूज ही शोरूममध्ये विकली जातात. हे तर आपल्यावर आहे की आपण काय निवडतो.
तर मित्रांनो, आत्ता वाजले दहा आणि दहा वाजता आपण येऊन पोहोचलो आता महाबळेश्वरमध्ये. आणि आता थोड्याच वेळात आपण मंदिरामध्ये जाऊन पोहोचेन आणि मंदिर सगळं पाहीन. पण आज रेकॉर्ड ब्रेक झालाय, पंचावन्न किलोमीटर आपण हात करून पोहोचलोय. तर मंदिरात जाऊन बघू, भाऊचा चेहरा बघा.
तर मित्रांनो, मुद्द्यावर येऊ. महाबळेश्वरमधील पंचगंगा मंदिरासारख्या इतर तीर्थक्षेत्रांप्रमाणेच कृष्णाबाई मंदिर हे खूप वर्ष जुने मंदिर आहे, जे पवित्र आणि दैवी भावनांचा आनंद घेण्यासाठी आमंत्रित करते. म्हणतात हे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये बांधलं गेले, परंतु मंदिराच्या आवारात गेल्यावर मंदिर जवळजवळ पाच हजार वर्षे जुनं असल्याचा आभास होऊ लागतो.
आपल्या अथक परिश्रमानंतर आपण आपल्या डेस्टिनेशन जवळ येऊन पोहोचलोय. तर तुम्हाला मी मागचं मंदिर दाखवतो आपलं. तर हे आपलं कृष्णाबाई मंदिर महाबळेश्वर.
मंदिराच्या आवारात खूपच स्वच्छता पाहायला मिळाली आणि येथे असलेल्या झाडांच्या गर्द सावलीमध्ये महाबळेश्वरमधील वाऱ्याचा अनुभव घेत येथे थोडी क्षणभर विश्रांती घेण्याचं आम्ही ठरवलं आणि थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर आपण निघालो या मंदिराला एक्सप्लोअर करण्यासाठी.
मंदिराची रचना पाहिली तर तिन्ही बाजूंनी अद्वितीय वास्तुकला व समोरून पूर्णपणे मोकळी जागा आणि मध्यभागी एक पाण्याचा टाक दिसून येतो. संपूर्ण बांधकामातील कोरीव छत व नक्षीकामांनी कोरलेले दगडी खांब आपलं लक्ष आपोआपच वेधून घेतात. या मंदिराच्या भिंतींवरच चौकोनी आकाराच्या देवळ्या आणि वेगवेगळी शिल्पकला देखील पाहायला मिळते. या मंदिराला तीनही बाजूंनी अद्वितीय अशी वास्तुकला पाहायला मिळते, परंतु समोरच्या बाजूचा परिसर एकदम मोकळा पाहायला मिळतो. मंदिरात मध्यभागी असलेल्या पाण्याच्या टाक्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथे एक गोमुख आहे ज्यातून कृष्णा नदीच्या उगमाचं पाणी या टाकीत पडतं. परंतु विचार करण्याची गोष्ट म्हणजे पूर्वी ड्रिल मशीनसारख्या वस्तू नसताना देखील एका दगडी मूर्तीत आरपार एक पोकळी कशी कोरली असावी ज्यातून पाणी वाहू शकेल, हे त्या शिल्पकाराचंच वेगळेपण म्हणावं लागेल. मंदिर हे मुख्यतः भगवान शिवाला समर्पित आहे, परंतु सोबतच मुख्य गाभाऱ्यात श्रीकृष्णांची देखील एक मूर्ती पाहायला मिळते. या मुख्य गाभाऱ्यात कॅमेरा वापरण्याची परवानगी नसल्याने आपण या मुख्य गाभाऱ्याचा शूट नाही करू शकलो, परंतु समोरच्या बाजूचा परिसर एकदम मोकळा पाहायला मिळतो आणि या ठिकाणाहून कृष्णा नदीचं एक विहंगम दृश्य आपल्याला वरून पाहता येतं आणि एकंदरीत देवदर्शन व पिकनिक स्पॉट या दोन्ही गोष्टी साध्य होत असल्याने या ठिकाणाला भेट द्यायला खूप पर्यटक लांबून लांबून येतात.
या मंदिराला कृष्णाबाई असं नाव का बरं पडलं असावं याचा विचार करत असताना थोडीशी माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हे मंदिर मुख्यतः भगवान शिवाला समर्पित आहे, परंतु या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्रीकृष्णांची देखील एक मूर्ती पाहायला मिळते. त्यासोबतच या मंदिराच्या वरच्या बाजूसच पंचगंगा मंदिरामध्ये श्री कृष्णा नदीचा देखील उगम झालेला आहे आणि कृष्णा नदीचं पाणी या मंदिरामध्ये असलेल्या गोमुखातून या टाकीत पडलं जातं. त्यासोबतच या मंदिराच्या जवळूनच कृष्णा नदी वाहते आणि या सर्व गोष्टींचा मेळ करूनच या मंदिराला कृष्णाबाई असं नाव पडलं गेलं. तर हे कृष्णाबाई मंदिर जर तुम्ही चहूबाजूनी पाहिलं तर असं वाटतं की हे जमिनीत धसत धसत चाललं आहे आणि कालांतराने हे जमिनीत गुडुप्तच होऊन जाईल.
मंदिर मित्रांनो बघू शकताय, अ, थोडंफार जमिनीच्या आत गेल्यासारखं तुम्हाला भासेल. खालचा जर याचा तुम्ही बेस बघितला तर थोडंफार जमिनीच्या आत गेल्यासारखं भासेल.
तर मित्रांनो, हे कृष्णाबाई मंदिर हे पंचगंगा मंदिर व महाबळेश्वर मंदिराच्याच परिसरात येतं आणि जर तुम्ही लांबून येत असाल तर या ठिकाणी दुपारी प्रसादाची देखील व्यवस्था केली जाते. तर मित्रांनो, हा कृष्णाबाई मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला या मंदिराबद्दल आणखीन काही वेगळी माहिती असेल तर तुम्ही नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.
तर मित्रांनो, हे कृष्णाबाई टेम्पल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, अशा प्रकारची अनेक वेगवेगळी ऐतिहासिक, पौराणिक आणि आपल्या सह्याद्रीतील दडलेली ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.
Yeah.